नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. श्री अकॅडमीमधील मुली, गरजूवंत मुलींची ही खरी लढाई. भर पावसात पोलीस बनण्यासाठी परिस्थितीला मात देऊन भर पावसात मुली तयारी करत आहेत पोलीस भरतीची. वाशी शहरात भरपूर पाऊस पडत असताना देखील या मुली पावसात पोलीस भरतीची तयारी करत होत्या. वाशी शहर संघटक शिंदे गटाचे अनिकेत शिंदे यांनी या मुलींचं कौतुक केले. रात्रीच्या साडेसात ते आठच्या सुमारास पोलीस भरती प्रशिक्षण श्री अकॅडमीमधील मुली रात्री व्यायाम करत होत्या. त्यांच्या येणाऱ्या आयुष्यातील पोलीस भरती होणारच असे प्रोत्साहन देण्यात आले. अनिकेत शिंदे व त्यांचे सर्व मित्रमंडळी यांनी शुभेच्छा दिल्या व कौतुक केले. मेहनतीचं फळ नक्कीच मिळणार असं सांगण्यात आलं. पब्लिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट, वाशी.
नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज वाशी या शहरात संध्याकाळचा टाइम आहे, परंतु हे विद्यार्थी जीवाची बाजी लावून, वरतून अक्षरशः चक्क पाऊस येत आहे, तरीही यांचा जोरदार पद्धतीचा व्यायाम चालू आहे. तरी आपण अ, यांच्याकडून जाणून घेऊ, तुम्ही कशासाठी अ, तुमचं नाव काय मॅडम?
आकांक्षा लगास.
अ, तुम्ही अ, नेमकं कशाची तयारी करताय?
पोलीस भरतीची.
आता किती दिवस झालं की तुम्ही असा व्यायाम करताय?
आम्ही कंटिन्यू चालू आहे आमचं तरी पण.
अ, याच्या आधी ट्राय केलाय?
हा, केलं.
तुमचं?
माझं पण एक भरती दिली याच्या अगोदर.
अ, किती मार्कांनी गेलाय तुम्ही?
अं, तीन मार्कांनी वेटिंग.
ओपनमध्ये आहेत का कास्टमध्ये?
ओपनमध्ये.
ओके, काय नाव तुमचं?
तेजश्री भोंग.
तुमचं?
मी देखील ओपनमधून आहे. माझं पण मागच्या वेळेस तीन मार्कांनी मेरिट गेलं होतं.
तुमचं?
मी एक वर्ष झालं ट्राय करते. मी भरती दिलेली नाही आहे याच्या अगोदर.
नाव काय?
मुंडे दीक्षा.
तुमचं?
माझं पण ओपनमधनं आहे मी पण.
हे पहा, अशा प्रकारे ह्या मुली भरतीची ट्राय ट्रायल देत आहेत. यांचं पब्लिक सिटी न्यूजमध्ये खूप खूप अ, स्वागत. येणाऱ्या भूतो न भविष्य काळामध्ये हे नक्कीच पोलीस होणार. पब्लिक सिटी न्यूजकडून यांचं खूप खूप मनपूर्वक स्वागत. यांच्यासाठी गावातील काही मित्र कंपनी आहेत, त्यांच्याशी बी आपण जाणून घेऊया. सर, तुम्हाला काय वाटतंय, आज जे हे लेडीज तुमच्यासाठी अ, जाताना तुम्ही वेळ देऊन असं थांबलंय, अ, यांच्यासाठी काय वाटतंय तुम्हाला, सहानुभूतीची लाट?
मला काय वाटतं म्हणजे मी माझ्या मिसेसच्या सगळ्या अं, मैत्रिणीच आहेत. माझी मिसेस सुद्धा एम पी एस सी तयारीच करते. आणि हे म्हणजे आम्हाला आता नाही का तुम्ही म्हणला, मला मी नव्हतो येत, पण तरी बी तुम्ही म्हणला चला आपण जाऊ, आपण त्यांची अं, मुलाखत घेऊ, न्यूजला बातमी लावू. आणि खरोखरच ही म्हणजे खरोखर
यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
काय नाही, एकदम एकदम खरोखर ह्यांची मी आता तयारी बघितली का खरोखरच वाटतं की खरं खरंच हे यशस्वी होणार जीवनामध्ये.
धन्यवाद. स्वागत आहे पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपलं.